राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 30 मे 2025, वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो पात्र महिला लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. मे महिन्याच्या रखडलेल्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग आता मोकळा झाला असून राज्य शासनानं यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. गेल्या काही दिवसांपासून मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दल लाभार्थ्यांमध्ये प्रतीक्षा होती. 29 मे उजाडला तरी हप्ता जमा न झाल्यानं चिंता वाढली होती, ज्याचं मुख्य कारण निधीची उपलब्धता होती. परंतु आता ही प्रतीक्षा संपली असून राज्य शासनानं 28 मे 2025 रोजी निधी उपलब्ध करून दिलाय. यासंबंधी दोन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात GR देखील निर्गमित करण्यात आले आहेत. नेमकं या शासन निर्णयात काय सांगितलंय आणि महत्त्वाचं म्हणजे हा हप्ता कधीपर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीला. बंगालच्या उपसागरात तयार झालेले तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अर्थात डिप्रेशन आता बांगलादेशच्या भूभागावर पोहोचलंय आणि आता त्याची तीव्रता कमी झाली आहे. पहा, सध्या ते डिप्रेशन म्हणून सक्रिय आहे, ज्यामुळे ईशान्य भारतात चांगला पाऊस होतोय. त्याचबरोबर पाकिस्तानकडून कोरडे वारे महाराष्ट्राच्या दिशेनं वाहत असल्यामुळं राज्यातील पावसाचा जोर आता ओसरण्याची शक्यता आहे. म्हणजेच मान्सूनला ब्रेक लागणार आहे. काल मराठवाडा विभाग आणि सोलापूर परिसरात पावसानं हजेरी लावली होती. मात्र आज सकाळी उपग्रह छायाचित्रांनुसार राज्यात तुरळक ठिकाणी हलके ढग असून दाट ढगाळ वातावरणाचा अभाव आहे. त्यामुळे आगामी काळात पावसाचं प्रमाण कमी होईल. एकंदर पुढील 24 तासात राज्यातील वातावरण कसं राहील या संदर्भात एक नजर घेऊयात. पहा, येत्या 24 तासात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. तथापि हा पाऊस सार्वत्रिक नसेल. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोव्याच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. राज्याच्या इतर काही भागांमध्ये जसं की वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड आणि लातूर स्थानिक पातळीवर ढग जमा झाल्यास हलक्या सरी कोसळू शकतात, अन्यथा या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. तसेच रत्नागिरी आणि रायगड परिसरात एखाद दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब किंवा तुरळक सरींची शक्यता आहे, परंतु मोठा पाऊस अपेक्षित नाही. उर्वरित महाराष्ट्राचा विचार करता मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, बुलडाणा, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासात विशेष पावसाची शक्यता नाही. या पट्ट्यात हवामान प्रामुख्यानं कोरडे राहण्याचा अंदाज आहे. यानंतर पाहूया हिस्से वाटप शुल्कात मोठी कपात, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर येते आहे. आता शेतजमिनीच्या हिस्सा वाटपाची मोजणी केवळ 200 रुपये इतक्या नाममात्र शुल्कात होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार मोठ्या प्रमाणात कमी होणार असून जमिनीच्या मालकी हक्कांवरून होणाऱ्या वादांनाही आता आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. राज्याचे महसूल मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यापासून चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्याचा सपाटा लावलाय. शेतकऱ्यांना दिलासा देणारे आणि त्यांच्या अडचणी दूर करणारे निर्णय त्यांच्याकडून सातत्यानं घेतले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर जमिनीच्या हिस्सा वाटपाच्या मोजणी शुल्कात मोठी कपात करण्याचा हा एक मोठा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा ठरणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या प्रक्रियेनुसार एकत्रित कुटुंबातील जमिनीचे हिस्से वाटप झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या जमिनीची ओळख पटवण्यासाठी, हद्दीच्या खुणा निश्चित करण्यासाठी आणि त्याची रीतसर मोजणी करून नकाशे बनवणे अत्यंत गरजेचं असतं. ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी शेतकऱ्यांना बराच वेळ लागतो आणि मोठ्या प्रमाणात खर्चही सोसावा लागतो. अनेकदा या मोजणीसाठी 3 ते 4 हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो, जो विशेषतः लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक बोजा असतो. मोठ्या गटातील जमिनींची मोजणी करणं तर अधिकच जिकिरीचं आणि खर्चिक ठरतं. या खर्चामुळं आणि वेळ काढूपणामुळं अनेक वेळा शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतात, प्रकरणं कोर्ट कचेऱ्यांपर्यंत जातात, ज्यामुळे शेतकऱ्यांचा मौल्यवान पैसा आणि वेळ दोन्हीही वाया जातो. या सर्व अडचणींवर प्रभावी तोडगा काढण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार आता राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जमिनीचा हिस्सा वाटपाची मोजणी केवळ 200 रुपये इतक्या नाममात्र शुल्कात करून दिली जाणार आहे. हा निर्णय राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार असून त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी करणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयांमुळे शेतकऱ्यांचा मोजणीवर होणारा हजारो रुपयांचा खर्च वाचणार आहे, पैशांचा अनावश्यक अपव्यय टाळणार असून कमी खर्चात आणि सुलभ पद्धतीनं मोजणी झाल्यामुळं जमिनीच्या हिस्सा वाटपावरून निर्माण होणारे तंटे आणि वाद कमी होण्यास मोठी मदत होईल. यामुळे कौटुंबिक सलोखा टिकून राहण्यासाठी हातभार लागणार आहे. एकंदरीत हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास पूरक ठरू शकतो. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार या निर्णयाच्या तातडीच्या अंमलबजावणीसाठी लवकरच एक सविस्तर शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित केलं जाईल. हा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतर या योजनेची अंमलबजावणी नेमकी कशी होणार, शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया कशी असेल आणि इतर आवश्यक सविस्तर माहिती सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. या निर्णयाची काटेकोरपणे आणि लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा राज्यभरातील शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. एकंदरीत राज्य सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण असून त्यामुळे त्यांना मोठा आर्थिक आणि मानसिक दिलासा मिळणार आहे. या निर्णयाची सविस्तर माहिती आणि अंमलबजावणी प्रक्रिया स्पष्ट झाल्यानंतर त्याबाबत अधिक तपशील समोर येतील, ज्याकडे राज्यातील शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहिलंय.
यानंतर पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. राज्यातील शेतकरी सध्या समोर असलेल्या जोरदार मान्सूनपूर्व पावसानं काहीसा सुखावला असला तरी शेतीच्या कामांना कधी सुरुवात करावी याबाबत संभ्रमात आहे. अशातच प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी काल 29 मे 2025 रोजी आपल्या गावाजवळील पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक हवामान अंदाज वर्तवलाय. त्यांच्या अंदाजानुसार सध्या सुरू असलेल्या पावसाचा जोर 30 मे पर्यंत कायम राहणार असून त्यानंतर 31 मे ते 6 जून या कालावधीत सूर्यदर्शन होऊन हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. हा काळ पेरणीसाठी योग्य असून विशेषतः कापूस लागवडीसाठी टोचणी पद्धतीचा वापर करण्याचा सल्लाही त्यांनी दिलाय. या कोरड्या हवामानाच्या विश्रांतीनंतर 7 जून पासून विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढणार असल्यानं शेतकऱ्यांची हवामानातील बदलांवर बारकाईनं लक्ष ठेवण्याचं आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आलं आहे. पंजाब डख यांनी आपल्या गावाजवळ सुमारे 250 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं सांगितलंय. या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले असून शेतांमध्ये पाणी साचल्यानं पेरणी योग्य वापसा स्थिती नसल्याचं त्यांनी नमूद केलंय. ते म्हणाले की आमच्या गावाजवळ प्रचंड पाऊस पडलेला आहे. दरवर्षी पावसाळ्यात रस्ता खराब होतो, पण इतक्या पावसामुळं वापसा होणं शक्य नाही. या पार्श्वभूमीवर सध्याचा पाऊस कधी थांबणार आणि शेतकऱ्यांनी पुढील कामाचं नियोजन कसं करावं याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देताना पंजाबराव डख म्हणाले की काल 29 मे आणि 30 तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणजे 31 मे पासून 5 जूनपर्यंत आणि कदाचित 6 जूनपर्यंत जिथं शेत तयार असेल तिथं तुम्ही लागवडी करू शकता. पेरणी करायची असेल तर करू शकता. या काळात हवामान कोरडे राहणार, सूर्यदर्शन होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. त्यामुळे जमिनीला वापसा येण्यास मदत होईल असंही डख यांनी पुढे सांगितलंय की 30 मे पासून राज्यात वारा सुटायला सुरुवात होईल आणि हा जोराचा पाऊस जवळपास 5 तारखेपर्यंत ते 6 तारखेपर्यंत चालेल. या वाऱ्यामुळे ढग विखुरलेले जाऊन हवामान कोरडे होण्यास मदत होईल असं सूचित होते. पेरणीसाठी मिळणाऱ्या या ब्रेकनंतर राज्यात पावसाचं पुन्हा जोरदार आगमन होणार असल्याचा इशाराही डख यांनी दिलाय. राज्यामध्ये 7 तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. 7 जूनला पाऊस वाढणार आहे. 8ला त्याच्यापेक्षा वाढत जाईल. 9, 10 आणि 11 असा वाढत वाढत जाणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपल्या कामांचं नियोजन करावं असं ते म्हणाले. 7 जून नंतर येणारा पाऊस प्रामुख्यानं पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात जास्त प्रमाणात राहील असा अंदाज डख यांनी व्यक्त केलाय. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं या भागातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. पेरणी आणि लागवडी संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना पंजाब डख यांनी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्याचप्रमाणे सूचनाही केल्या. त्यांचं शेत वापसा स्थितीत असेल त्यांनी जमिनीची ओल पाहून पेरणी करावी. मूग आणि उडीद या पिकांची पेरणी या काळात करता येईल, ती उगवून येईल. सोयाबीन पेरणीनंतर त्यात एक हलकासा शिडकावा पावसाची सर लागण्याची शक्यता असते हे लक्षात घ्यावं.
विशेषतः सरकी कापसाची लागवड करायची असल्यास बियाणे टोचून टोकन पद्धतीने लावावे. डक यांच्या मते टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस पडला नाही तरी ती सरकी उगवते, कापूस उगवून निघतो. हा अत्यंत महत्त्वाचा सल्ला त्यांनी दिलाय. पंजाब डख यांनी शेवटी सांगितलंय की अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान विभागाकडून आणि डख यांच्यासारख्या अभ्यासकांकडून येणाऱ्या माहितीवर लक्ष ठेवावं. राज्यात 31 मे पासून ते 6 जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार असल्याचा त्यांचा सध्याचा अंदाज आहे, जो शेतकऱ्यांसाठी पेरणीपूर्व मशागत आणि पेरणीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. एकंदरीत पंजाब डख यांचा हा हवामान अंदाज राज्यातील शेतकऱ्यांसाठी आगामी खरीप हंगामाच्या नियोजनाच्या दृष्टीनं दिशादर्शक ठरणार आहे. त्यांनी दिलेल्या पेरणीच्या मुहूर्ताचा आणि पिकांनुसार लागवड पद्धतीचा अवलंब केल्यास शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होऊ शकेल. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो पात्र महिला लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. मे महिन्याच्या रखडलेल्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग आता मोकळा झाला असून राज्य शासनानं यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. गेल्या काही दिवसांपासून मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दल लाभार्थ्यांमध्ये प्रतीक्षा होती. 29 मे उजाडला तरी हप्ता जमा न झाल्यानं चिंता वाढली होती. त्याचं मुख्य कारण निधीची उपलब्धता ही होती. परंतु आता ही प्रतीक्षा संपली असून प्रत्यक्ष राज्य शासनानं 28 मे 2025 रोजी निधी उपलब्ध करून दिलाय. यासंबंधी दोन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात GR देखील निर्गमित करण्यात आले. या शासन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना नियमित हप्ते देण्यासाठी तब्बल 28 कोटी 290 लाख रुपयांची भरीव अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. या मोठ्या तरतुदीमधून सध्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी 2 कोटी 984 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याबरोबरच आदिवासी विकास विभागामार्फत देखील या योजनेतील अनुसूचित जमातीच्या आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात आली आहे. आदिवासी विकास विभागानं यासाठी 3,240 कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवला असून त्यापैकी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी 28 मे 2025 रोजीच वितरित करण्यात आला आहे. हा एकत्रित निधी वितरित केल्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये प्रत्येकी 1500 रुपये जमा केले जातील. तथापि ज्या महिला लाभार्थी आधीपासूनच पंतप्रधान किसान सन्मान निधी अर्थात PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांच्या खात्यात या निधीतून 500 रुपयांची रक्कम जमा होणार आहे, जेणेकरून त्यांना मिळणारा एकूण लाभ योजनेच्या नियमानुसार समायोजित होईल. शासनाकडून निधी वितरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे साधारणपणे येत्या 1 ते 2 दिवसात प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता आहे. लवकरच येऊ घातलेल्या वटसावित्री पौर्णिमेच्या सणापूर्वी हा निधी उपलब्ध झाल्यानं महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा आणि पुढील तपशील लवकरच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यांच्याकडून दिली जाण्याची शक्यता आहे.
या संदर्भात पुढे जे काही नवीन अपडेट्स येतील ते आपल्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि या संदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुप.